एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. आता लग्न झाल्यानंतर त्यांचा सुखी संसार सुरू झालेला होता आणि एकदम सुरळीतपणे त्यांचा सुखी संसार सुरू होता. बघता बघता त्यांच्या लग्नाला बरीच वर्ष झालेली होती, पण मात्र त्यांच्या या सुखी संसारामध्ये त्यांना मूलबाळ होत नव्हतं. आता पैसे, संपत्ती या सगळ्या काही गोष्टी होत्या, श्रीमंत घरचे होते, पण मात्र त्यांना मूलबाळ होत नसल्यामुळं ते मोठ्या प्रमाणात परेशान झाले होते, वैतागले होते. मग मूलबाळ होण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले, पण मात्र त्याचा काहीही फायदा झाला नाही, त्यांना काही मूल झालंच नाही. मग मूल होत नसल्यामुळं ती जी श्रीमंत घरची महिला आहे त्या महिलेनं एक डोकं लावलेलं होतं. त्यासाठी तिनं घरामध्ये एक कामवाली, घरकाम करायला सुद्धा तिला मोलकरीण म्हणतात, ती सुद्धा लावलेली होती. मग ती घरामध्ये काम करत येत असताना, तीच काम करून जात असताना तिचं राहण्यासाठी तिनं काम करणाऱ्या महिलेलाच घरामध्ये एका ठिकाणी तिची राहण्याची व्यवस्था केली, कारण की तिला जायला यायला लांब पडू नये म्हणून त्या कामवालीची त्या ठिकाणी सोय केली. पण मात्र ती सोय केली असता एक दिवस ती जी महिला आहे श्रीमंत घरातली, ती दारू पिऊन आली आणि दारू पिऊन आल्यानंतर त्या कामवालीला तिनं उठवलं आणि तिच्याच नवऱ्यासोबत झोपवलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील गोरखपूर शहरातील शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. ब्रिजपाल त्या पुरुषाचं नाव आहे, तर सोनिया तिच्या त्या महिलेचं नाव आहे, त्याच्या बायकोचं नाव आहे. असं नवरा बायकोचं जोडपं या ठिकाणी या परिसरामध्ये राहत होतं. लग्न झाल्यानंतर त्यांचा सुखाचा संसार सुरू झालेला होता, पण मात्र लग्नाला बरेच वर्ष झाले तरी त्यांना मूलबाळ होत नव्हतं. मग मूलबाळ होत नसल्यामुळं ती जी महिला आहे सोनिया नावाची, तिनं एक शक्कल लढवलेली होती, डोकं लावलेलं होतं आणि तिच्या घरामध्ये जी घरकाम करायला येणारी महिला होती मोलकरीण, तिच्याकूनच मूल करून घ्यावं अशी तिची मनात इच्छा झालेली होती. कारण की सगळे प्रयत्न केले तरी मूल होत नव्हते, म्हणून तिनं घरातल्या मोलकरणीलाच तयार केलेलं होतं. जेव्हा मोलकरणीने या सगळ्या गोष्टीला विरोध केला तेव्हा त्या महिलेनं तिला आमिष दिलं, लालूच दाखवली, तिला सांगितलं की तुला पैसे देते, थोडीफार जमीन देते, तुझं सगळं काही व्यवस्थित करते, फक्त मला तुझ्याकडून माझ्या नवऱ्याचं मूल दे, असं तिनं तिच्या त्या मोलकरणीला सांगितलं. पण मात्र मोलकरणीनं या संपूर्ण गोष्टीला विरोध केला. मग विरोध केल्यानंतर तिनं तिला गोडीगोडीनं गोडीगोडीनं घेतलं आणि एक दिवस जेव्हा ती घरामध्ये झोपलेली होती तेव्हा ती सोनिया नावाची महिला दारू पिऊन आली आणि दारू पिऊन आल्यानंतर त्या मोलकरणीबरोबर स्वतःच्या नवऱ्याला झोपवलं आणि नवऱ्याला त्या मोलकरणीबरोबर नको ते कृत्य करायला लावलं. आता नको ते कृत्य करायला लावलं, त्याचा एक व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ बनवून त्या महिलेला म्हणजे त्या मोलकरणीला आता धमकावलं जाऊ लागलं आणि इथून पुढं असंच करत राहा, जोपर्यंत गर्भवती होत नाही तोपर्यंत असंच करत राहा, अशी ती महिला त्या मोलकरणीला सांगत होती. आता हे सगळं करत असताना तिनं कोणाला सांगू नये, काही अडचण आणू नये म्हणून तिला घरामध्येच कोंडून ठेवलेलं होतं आणि त्या महिलेचा नवरा त्या मोलकरणीबरोबरच रात्रा रंगीन करत होत्या. या संपूर्ण प्रकरणाला ती मोलकरीण मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती. तिला काय करावं काय नाही समजत नव्हतं. पण मात्र एक दिवस तिला संधी मिळाली आणि संधी साधता ती त्या ठिकाणाहून पसार झाली, फरार झाली आणि तात्काळ तिनं शहापूरचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तिनं सांगितलं की हा जो संपूर्ण प्रकार घडलेला आहे तो घडलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये, जून दोन हजार चोवीसमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे असं तिनं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी त्या मोलकरणीच्या तक्रारीवरून त्या आरोपींविरोधात म्हणजे त्या दोघांजणांच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलीस त्यांचा तपास करत आहेत. ज्या ठिकाणी ते राहत होते, जेव्हा पोलीस त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा ते त्या ठिकाणाहून फरार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पण मात्र पोलिसांनी त्यांना पकडण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे पथकं तैनात केले आहेत आणि लवकर त्यांना पकडलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.